राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मित्रांनो आलो आहोत सिंहगडच्या पायथ्याशी. मित्रांनो, एक सिंहगडच्या पायथ्याशी एक धबधबा आहे छोटा, तो एक्सप्लोअर करण्यासाठी मित्रांनो आलो आहोत. चला तर मित्रांनो, तो धबधबा पाहण्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा.
मित्रांनो पहा, ह्या झाडामध्ये लपलेला एक जलाशय आहे. त्या जलाशयापासून आपण पुढे जाणार आहोत. तो जलाशय आहे मित्रांनो, नेहमीचा आपल्याला सिंहगडला जाताना पाहायला मिळतो मित्रांनो. तो जलाशय म्हणजे खडकवास.
हे मित्रांनो खडकवास धरणाचा जलाशय आहे आणि पाणी भरपूर आहे मित्रांनो. खाली कोणास जाण्यास परवानगी नाहीये. मित्रांनो, हे खडकवासची चौपाटी आहे. मित्रांनो, धरणात पाणी जास्त असल्यामुळे ह्या कशा लाटा समुद्रासारख्या आदळत आहेत मित्रांनो कडेला. आणि हा अथांग जलाशय मित्रांनो खडकवासचा पहा. मित्रांनो, आता आपण सिंहगडच्या पायथ्याशी आलो आणि आपण आता सिंहगडच्या पायथ्याशी मित्रांनो भात शेती पाहणार आहोत आणि खूपच भारी मित्रांनो. आणि इकडे पुण्यामध्ये वेगळी पद्धत आहे कोकणाच्या पद्धतीपेक्षा. पद्धत तर सेम आहे, पण लावण्याची जी पद्धत आहे ती पहा मित्रांनो. ही पहा मित्रांनो, सर्वत्र भात शेती लावलेली आहे. मित्रांनो, ही पहा सिंहगडच्या पायथ्याशी असलेली भात शेती आहे आणि आता सर्वत्र भात शेती लावलेली आहे. पण ह्या भात शेतीमध्ये आणि कोकणातील भात शेतीमध्ये सेम लावण्याची पद्धत आहे, फक्त एकच पद्धत वेगळी आहे मित्रांनो. ते म्हणजे हे भात लाईनमध्ये लावलेले आहेत. ते कशी लावलेत काय माहीत नाही मित्रांनो. तुम्ही सांगा मित्रांनो, ही भात शेती ज्या लाईन आहेत त्या कशा लाईनी केल्या असतील आणि किती वेळ लागला असेल असं जर लाईनमध्ये करायचं म्हणलं. तुम्हाला पहा पुढे दाखव.
आणि सर्वत्र मित्रांनो इंद्रायणीची शेती आहे पुण्यामध्ये प्रामुख्याने. मित्रांनो ही इंद्रायणीची शेती आहे मित्रांनो, इंद्रायणी भात करतात पहा सर्वत्र. ह्या मित्रांनो लाईन मध्ये भात कसं लावलं असेल तुम्ही सांगा मित्रांनो कमेंट करून. ही पहा आता काही दिवसात मित्रांनो भात मोठी होतील. हे पहा, आणि आता आपण पुढे जाऊया.
मित्रांनो ही पायवाट आहे चालण्यासाठी आणि ह्या पायवाटेने आपण आता पुढे चाललो आहोत. आणि मित्रांनो पुढे चालत असताना या अशा झाडांच्या मुळापासून मित्रांनो पायवाटा झालेल्या आहेत आणि पायऱ्या झाल्यात जशा पाकाडीसारख्या. आणि आता आपण पुढे जात असताना मित्रांनो एका खळ्यावर जाणार आहोत आणि तिथून आपण सिंहगडाचे दृश्य पाहणार आहोत. पहा कशा पायऱ्या आहेत मित्रांनो.
मित्रांनो हा पहा मित्रांनो दुर्ग सिंहगड. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत थोड्या वेळात मित्रांनो धुका आलं तर त्या धुक्यामध्ये मित्रांनो हा न्हावून जाईल, तो आपण पाहूया मित्रांनो, जर मिळाला आपल्याला तर व्ह्यू. मित्रांनो पहा, आपण मगाशी पाहिला मित्रांनो तो पूर्ण क्लिअर दिसत होता, निघालाय मित्रांनो. आता मित्रांनो धुक्यामध्ये न्हावून निघालाय पहा दुर्ग सिंहगड. आणि आता आपण पुढे जाणार आहोत.
मंडळी आता आपण इथं थांबणार आहोत ह्या झोपडीपाशी.
मित्रांनो पहा धूर कसा बाहेर येतोय. जे स्वयंपाक बनवण्यासाठी जी चूल पेटवली त्या चुलीचा हा धूर आहे मित्रांनो, खूप भारी स्मोक वाटतोय. ह्या मित्रांनो ह्या ठिकाणी आपण जेवायला थांबलो आहोत निसर्गरम्य वातावरणामध्ये. आणि आपण आता ज्या इथल्या डिश आहेत त्या आपण आता पाहणार आहोत.
मित्रांनो पहा चूल पेटवली आहे. ह्या चुलीवरती एक कढई आहे. त्या कढईमध्ये मित्रांनो काकू कशा पहा भजी, कांदा भजी कसे सोडतायत पहा.
खूपच भारी वातावरण आहे मित्रांनो. या वातावरणामध्ये असे पदार्थ खाण्याचा मोह कसा आवरणार मित्रांनो. आणि आपण ते खाणार आहोत. आता मित्रांनो भजी बनवून झालेले आहेत.
मित्रांनो, आम्ही आता इथे जेवायला थांबलो. जेवण झाल्यानंतर आपण धबधबा एक्सप्लोअर करणार आहोत, पर्याय एक्सप्लोअर करणार आहोत आणि आपण पुढे जेवण जाणार आहोत. मित्रांनो पहा, चुलीवरचे भजी खूप भारी वाटतात मित्रांनो. आपण चुलीवरनं सोडताना पण पाहिले मित्रांनो आणि ते तयार झालेले आहेत आणि आता आपण हे निसर्गामध्ये खाणार आहोत. मित्रांनो पहा, ही निसर्गामध्ये येण्याचा आनंद घ्या आणि वांग भाकरी खावा, खूप भारी. हे मित्रांनो दुसरी थाळी आहे मित्रांनो, झुणका भाकर, खूपच भारी निसर्गामध्ये. आणि हा मित्रांनो समोर दुर्ग सिंहगड, खूप भारी. या निसर्गामध्ये येऊन तुम्ही मित्रांनो मस्तपैकी या थाळीचा आनंद घ्या, खूपच भारी. मित्रांनो ही सालट म्हणून आपण काकडी घेतले.
मित्रांनो हे हॉटेल आहे गाव टाईप, ते असे कारवीच्या ज्या काट्या आहेत त्या काट्याने मित्रांनो तयार केल्या आहेत भिंती आणि अशा शेणाने सारवलेत. पहा मंडळी, हे हॉटेल ह्या खळ्यापाशी जवळ आहे. तुम्ही कधी आलात सिंहगडच्या पायथ्याशी तर व्हेजमध्ये तुम्ही इथे जेवा मित्रांनो, खूप छान आहे झुणका भाकर आणि वांग.
मित्रांनो ह्या धबधबा पाहण्यासाठी आपल्याला मित्रांनो या जंगलातनं छोटीशी पायवाट आहे, या पायवाटेवरनं आपल्याला पुढे जायचे धबधबा पाहण्यासाठी. चला तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो पायवाटेवरनं जाताना हे स्लिपरी पायवाट झालेली आहे, चालताना व्यवस्थित चालावं लागेल मित्रांनो. हे पहा घनदाट जंगल आणि ह्या जंगलातनं आपल्याला पायवाटेने पुढे जायचं आहे. हे पहा मित्रांनो, पाय वाटेवरनं जात असताना सावकाश चाला. आणि हे मित्रांनो पाहाल तर हे पूर्ण जंगल आहे सागवानी. सिंहगडच्या पायथ्याशी मित्रांनो जास्त करून सागवानी जंगल आहे. हे प्रामुख्याने मित्रांनो कोकणामध्ये आणि सिंहगडच्या जो परिसर आहे त्या परिसरामध्ये पाहायला मिळतं मित्रांनो. पहा, प्रति कोकणच आहे मित्रांनो हे आणि पूर्ण सागवानी घनदाट जंगल अरण्य आहे मित्रांनो. सर्वत्र सागवानी झाडं, त्यांना सध्याला मित्रांनो आता फळं आलेत आणि ते फळं
मंडळी, हा आवाज ऐकला का? फळं खाण्यासाठी मोर जवळ आले आहेत.
मित्रांनो ही अशीच पायवाट आहे आणि असेच घनदाट जंगलातनं आवाज येतात मित्रांनो. आपल्याला शांत राहावं लागेल.
असे अनेक पक्ष्यांचे आवाज ऐकण्यासाठी.
शांत आहे ना हो? कोण नाही तिकडं?
आहे पुढे धबधबा आहे पुढे. धबधबा थोडा.
नाही, शांत आहेत का? पण परिसर कसा आहे?
तिथे शांत आहे, धबधबा आहे तिकडे.
हा ना,
हा, तो धबधबा येतोय ना, तो बघा धबधबा येतोय ना तो.
हो, हा हा तोच आहे.
तो धबधबा खाली निघतोय पूर्ण, तिकडून एक धबधबा अजून येतोय.
बरं बरं, दिसतो का पुढे गेल्यावर?
हा फाव नाही, काही दिसत नाही पुढे गेलो, इथून दिसतो, पुढे गेलो काही दिसत नाही.
इथूनच दिसतो का? हा, नाही, मागच जावं लागेल.
आणि तिकडून दोन धबधबे येते ना, इकडून एक आणि इकडून एक.
हो,
मंडळी, हा समोर जी धार दिसते तो आपला धबधबा आहे, पण त्याच्या तिथं आपल्याला जाता येत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण त्या पर्यावरती नक्की जाऊ, त्या धबधब्याचे पाणी येते त्या ठिकाणीपर्यंत. चला तर पुढे जाऊया.
छोटीशी धार दिसते, हाच तो धबधबा आहे, खाली पडतो मित्रांनो या पर्यापाशी. मित्रांनो आता आपण एका पठारावरती आलो आहोत, पठारा भागावरती. आणि हे पहा, आपण ह्या मागच्या पायवाटेने आलोत आणि आपण आता इथून सरळ जाणार आहोत. मित्रांनो पहा, दोन्ही आपण समोर पाहतोय आणि आपण पुढे चालत चाललोय. दृश्य मित्रांनो, जंगल तर खूपच दाट आहे, हे पहा. आणि आपण ह्या जंगलातनं पुढे धबधबा पाहण्यासाठी जात आहोत. एकतर मित्रांनो तो धबधबा आपल्याला दिसणार नाहीये, कारण का तो उंच डोंगरातनं वाहतोय आणि आपण आता चाललो आहोत तो धबधबा जे दृश्य आहे ते एक्सप्लोर करण्यासाठी.
मित्रांनो, हे रानटी हळद आहे. त्या रानटी हळदीला आलेले हे फूल आहे पहा. मंडळी, पावसाळा असल्यामुळे सर्व जंगल हिरवगार झाले आहेत. मित्रांनो, या जंगलामध्ये अनेक प्रकारच्या वनस्पती, फुलझाडं, फळझाडं, औषधी वनस्पती अशा या सर्व वनस्पतीने मित्रांनो हे जंगल संपन्न आहे. ह्या जंगलात फिरायचं म्हणलं तर गावातला एक माणूस आपल्याला बरोबर घ्यावा लागेल. आणि हे पहा कसं माकडं इकडं तिकडं उड्या मारतायत पहा. जंगलामध्ये आहोत आपण, या दाट जंगलामध्ये. हे मित्रांनो औषधी वनस्पती आहे, कोड्याचं झाड आहे. ह्याच्या आपली कोड्याच्या फुलांची भाजी केली जाते मित्रांनो. खूप भारी भाजी केली जाते मित्रांनो, खूप छान लागते. मित्रांनो, एक गिरी पुष्प आहे. ह्याचा उपयोग मित्रांनो खताचा केला जातो. शेताच्या बांधावर दिसतं प्रामुख्याने. मित्रांनो, हे बेहडा आहे. हे औषधी वनस्पती आहे मित्रांनो. हा मित्रांनो आपट्याचं झाड आहे. हे आपण सोनं म्हणून वापरतो आणि ही औषधी वनस्पती आहे मित्रांनो.
मित्रांनो सावकाश चाला, पाय वाटेवरती स्लिपली अशी पाय वाट आहे मित्रांनो, त्याच्यातनं आपल्याला सावकाश चालावं लागतं.
मित्रांनो, ह्या झाडीमध्ये तो लपलेला धबधबा आहे. तो धबधब्याचा प्रवाह आपण पाहणार आहोत. चला तर पुढे. मित्रांनो, आवाज पहा, धबधब्याचा आवाज आहे आणि हे दाट जंगल आहे मित्रांनो. या जंगलामध्ये तो धबधबा लपलेला आहे आणि तो आपण आता पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा.
मित्रांनो असे हे डोंगरातनं पाझर येतात, त्या मोठ्या पाऱ्यांना मिळतात मित्रांनो असे हे पाझर.
मित्रांनो पहा, त्या धबधब्याचे पाणी या ओढ्याला आले आहे, पाऱ्याला मित्रांनो. त्या धबधब्याचा प्रवाह हा मित्रांनो या पाऱ्याला मिळतो आणि खूप छान पाणी आहे मित्रांनो, स्वच्छ एकदम क्रिस्टल क्लिअर. आपल्याला मित्रांनो त्या धबधब्यावर जाता आलं नाही आणि त्या धबधब्याचा प्रवाह आपल्याला पाहता आला. खूप स्वच्छ पाणी आहे मित्रांनो. या निसर्गामध्ये येऊन सध्याला पावसाळा आहे, त्यामुळे सर्वत्र असे ओढे नाळे मित्रांनो दुथडी भरून वाहत आहेत. आणि हे झऱ्याचं पाणी आहे मित्रांनो. आणि हे छोटे छोटे जे स्ट्रक्चर दिसतात तुम्हाला ते नॅचरल बनलेले मित्रांनो धबधबे आहेत छोटे छोटे. त्या मोठ्या धबधब्यावर आपल्याला जाता आलं नाही मित्रांनो, पण ह्याचा आनंद खूपच आहे मित्रांनो, गगनात मावणार नाही एवढा. या छोट्या धबधब्याची मजा मित्रांनो वेगळीच असते, कारण का आपल्याला ह्याच्यामध्ये भिजायला मिळते मित्रांनो आणि मनसोक्त आनंद मिळवता येतो त्या मोठ्या धबधब्यांपेक्षा. आणि खूप मित्रांनो घनदाट जंगलामध्ये आलो आपण आणि ह्या पर्याचा आपण अनुभव घेतला मित्रांनो, खूपच भारी वाटते. मंडळी पहा, खेकडा मित्र या प्रवाहामध्ये कसा लपून बसलाय पहा.
मित्रांनो खूप छान दृश्य आहे पहा. दोन्ही साईडला मित्रांनो पाणी येतंय पहा, खूपच भारी सह्याद्री, अशक्य सुंदर सह्याद्री आणि सह्याद्री मध्ये असलेला धबधबा आहेत मित्रांनो. मित्रांनो पहा, हा इकडून येणारा धबधबा आहे आणि हा मित्रांनो दुसरा स्पॉट आहे पहा. ह्या दोन जंगलामधून येणारे हे दोन्ही धबधबे आहेत मित्रांनो. खूप भारी, खूपच भारी पर्याय आहे मित्रांनो. असे मित्रांनो सह्याद्रीमधनं पावसाळ्यामध्ये धबधबे वाहत असतात. मित्रांनो पहा, या आपण ओढ्यामध्ये आलो आहोत आणि हा ओढा आपण एक्सप्लोर करत आहोत मित्रांनो. खूप छान आहे छोटा, तुम्ही पण या ओढ्यावरती छोटीशीच पायवाट आहे मित्रांनो आणि ट्रॅकिंग करण्यासाठी चांगलं आहे, थोडासा चालावं लागतंय. आणि हे फक्त रम्य वातावरण मित्रांनो पावसामध्येच असतं पहा. मित्रांनो आज आपण हा पर्याय एक्सप्लोर केलेला आहे. खूप भारी वातावरण आहे मित्रांनो, शांत वातावरणामध्ये आपण आलो आहोत. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद मंडळी, आभारी आहे.